करून आरक्षणाचे जनक राजपती शाहू महाराजांच्याही चरणी नतमस्तक होत राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या आरक्षणाचं धोरण हे आपल्या भारताच्या पवित्र संविधानामध्ये ज्यांनी आणलं ते या भारताचे सुपुत्र भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याही प्रतिमेला नमन करतो. मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून एकोणीसशे ब्याऐंशी ला तेवीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी ला आपल्या मस्तकात गोळी घालून घेऊन पहिलं बलिदान देणाऱ्या अण्णासाहेब पाटलांच्याही प्रतिमेसमोर नतमस्तक होतो. त्यानंतर अनेक प्रकारे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या चळवळी उत्क्रांत होत गेलेल्या आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही भूमिका ही आजची, कालची, परवाची, वर्षभरापूर्वीची, दोन वर्षाची नाही, तर अण्णासाहेबांच्या पासून आहे. त्याही आधी मराठा समाजाला आरक्षण घ्यावं अशी भूमिका इतिहासामध्ये दोन तीन वेळेस झालेली आहे. मी ह्या गोष्टीचं पट ह्यासाठी सांगतोय, आज ही चळवळ उत्क्रांत होत होत महाराष्ट्राचा एक ढाण्या वाघ मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वात ही चळवळ योग्य पद्धतीनं सुरू आहे. समाज म्हणून एक चांगल्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांनी एक भूमिका तिथं मांडलेली आहे. पण त्याही पेक्षा पुढे जाऊन आजपर्यंत मराठ्यांच्या मनातली जी खदखद होती, खंत होती की आमदार लोक आम्ही ज्याला निवडून देतोय ते आमदार आमची भूमिका घेत नाहीत, पण एक वाघ ह्या बार्शीत जन्माला राजाभाऊ राऊत, राजाभाऊ राऊतांनी आमदार राजाभाऊ राऊत आमदार राजाभाऊ राऊतांनी पहिले आमदार आहेत ज्यांनी जाहीर भूमिका घेतली. जी आंदोलकांची भूमिका आहे तीच ह्या आमदाराची भूमिका आहे. आणि ही भूमिका, ती मागणी जर मान्य करायचं असेल तर सभागृहात अधिवेशन झालं पाहिजे. ही जी भूमिका राजाभाऊंनी घेतलेली आहे, सभागृहाशिवाय आणि आमदारांनी सगळे सगळ्यांनी एकत्रित येऊन कायदा केल्याशिवाय सध्याच्या आरक्षणाचा तिढा सुटणार नाही. म्हणून राजाभाऊ राऊतांच्या या भूमिकेला समर्थन देण्यासाठी मी इथं आलेलो.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, विशेष अधिवेशन झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, विशेष अधिवेशन झालंच पाहिजे.
इथल्या काही नेत्यांना, जुन्या जाणत्या नेत्यांना गोष्टी सांगून मुद्दे पटवायची चांगली सवय आहे. काय होतं, आम्हाला एक शा शाळेत असताना, लहानपणी असताना एक गोष्ट होती, आम्हाला धडा होता. आता त्या धड्यातले सगळे जे प्राणी आहेत त्या प्राण्यांचा तुलना ते आपण लगेच कराय, म्हणजे कसं तुमच्या डोक्यात घ्या तो विषय. ते मांजराच्या जाग्यात ही दोन वाघ आहेत फक्त, असं धरा बरं का. मी मांजरं सांगतो काय होतंय, दोन मांजरं असतात, त्यांना लोण्याचा गोळा सापडतोय, बरोबर आहे का? मग हे दोघ जण त्या लोण्याच्या गोळ्याच्या हक्कासाठी कष्ट दोघाच आहे, त्या भांडत असते, थोडं बहुत चालतंय, मतभेद असते त्यांच्या दोघांमध्ये. पण एक वान्यर ती वरून बघायला असते. या दोघाचे भांडण जास्तीत जास्त कसे लागतील हे त्याच्या डोक्यात असते, का सगळा लाभ आपण आणावा. मग ते वानर बघते बघते त्यामध्ये भांडण करू नका, तराजू मी ठेवतो, इकडचा थोडा गोळा खातोय, त्याचं जरा वजन कमी झालं की तिकडचा जरा गोळा खातोय. तसं ज्या माणसाने प्रामाणिकपणे म्हणजे राजाभाऊ राऊतांनी जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या बाजूनं प्रामाणिकपणे प्रयत्न केलेले होते, हे आमच्यासारखे माणसं बघतात. मी सरकारमध्ये आहे, तिथेही राजाभाऊ राऊतांनी किती प्रामाणिकपणे भूमिका घेतली आहे मी बघितलं स्वतः, प्रामाणिकपणे प्रयत्न करायला होते. जरांगे पाटील सुद्धा प्रामाणिकपणे समाज समाजासाठी लढणारा माणूस आहेत, व्यक्ती आहेत, म्हणून दोघांचं सगळं चांगलं होतं. पण ह्या बार्शीतल्या एका जुन्या माकडानं काय केला, ह्या दोघांमध्ये भांडणं कशी होतील आणि गोळा सगळा आपणच कसा खाता येईल, सगळा गोळा मताचा गोळा आपल्याकडे कसा येईल ह्याचं गणित इथल्या ह्या जुन्या वानरानं, म्हणजे माकड म्हणून लाल माकड लाल असते, ही वानर जरा कसा आहे, काळा वानर आहे, जुना आहे, म्हणून ह्या दोघा चांगल्या लोकांमध्ये भांडणं लावायचं काम आपले कार्यकर्ते फिरून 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 गैरसमज निर्माण केले आणि मराठा समाजाच्या आरक्षणाच्या चळवळीचं नुकसान करायचा प्रयत्न एका त्रयस्थ माणसाने इथल्याच केलेला आहे. हा नाव घ्या आता खरा कोण
दिलीप स्वप्न.
तुम्हाला सगळ्यांनाच माहित आहे आता आपण काय घ्यावं. दिलीपराव सोपल साहेबांनी लक्षात घ्यावं, पहिल्याचा काळ राहिला मराठ्यांच्या घरात भांडण लावायला गेलं की भांडणं व्हायचे, पण आता मराठ्याचे लेकरं बी शिकलेले ते आहे का नाही? आम्हाला बी कोण भांडण लावायले काय करायले बघायला नाही, कळतं का थोडं बहुत नाही? हा ते ते माकडा त्याचा काय विषय धरू नका, त्याला काय गणतीत नाही, ते इथल्या माणसाला जास्त काड्या केल्या. म्हणून दिलीपराव सोपल साहेबांनी असतील, बाकीच्या हे रोहित पवारासारख्या माकडांनी असेल, ध्यानात ठेवलं पाहिजे की बाबा दोन चांगल्या माणसांमध्ये मतभेद निर्माण करून तुम्ही चळवळ फोडण्याचा यशस्वी प्रयत्न तुमचा केला होता, पण ते आमच्यासारखी माणसं होऊ देणार. मी काल माननीय मनोज जरांगे पाटलांच्या सोबत त्यांच्या टीम सोबत चर्चा केली. मी म्हणालो की आपल्याला हे वाढवायचं आहे का संपवायचं आहे?
तुमच्यात आणि आमच्यात म्हणजे चळवळीत मराठा समाजासाठी प्रामाणिकपणे लढणाऱ्या माणसांमध्ये मतभेद व्हावेत असं बऱ्याच लोकांना वाटायला लागले. हे जर आपल्याला करायचं आहे का कसं करायचं आहे? मी मराठा समाजाचा तरुण म्हणून तुमच्याकडे विनंती करतोय म्हणलं, मी राजाभाऊ राऊत साहेबांना पण बोलतो, तुमच्यासोबत पण बोलतो, आपल्याला हा विषय कसं काय मनोज दादांचं सुद्धा प्रामाणिकपणे मला दिसून आलं की बाबा आपलं आणि राजाभाऊ राऊतांचं काही वाकडं तसं नाही. आपलं कशामुळे वाकडं व्हायचं काय कारण आहे? थोडे बहुत काही लोकांनी आम्हाला इथे येऊन सांगितलं, त्यांच्या जवळच्या माणसाने मला बोलले की आम्हाला काही लोकांनी काही माहिती दिली होती असं चुकीचं बोलले, त्या अनुषंगाने काही मत त्यांनी झाल्यामुळे राजाभाऊ राऊता राजाभाऊंचं पण रक्त कसं गरम आहे जरा, ह्यांचं बी ह्यांनी मला जीवाला लावून घेतलं की आपण एवढं प्रामाणिकपणे काम करायलोय, आपण समाजासाठी काहीतरी तोडगा काढायचा करायला लागलोय आणि आपल्याविषयी जर अशी बदनामी होत असेल कुणालाही वाटणं साहजिक आहे, आहे का नाही? म्हणून दोघांच्या मध्ये जे काही थोडं बहुत मतभेद होतात तो काल फोनवर थोडा बहुत मिटवायचा प्रयत्न केला. आम्ही प्रत्यक्ष भाऊनाही मी विनंती केली की भाऊ जे झालं ते झालं, मागे झाले पाहू नका, पुढे जामीन आहे तुका. आज आपल्याला आपल्या जरांगे पाटलांच्या विरोधात काही भूमिका बोलायची नाही आणि ते सुद्धा तुमच्या विरोधात बोलणार नाहीत. मी आज भाऊंना विनंती केली, भाऊने आता एकाही बाईट मध्ये विरोधात बोलले नाहीत असं माझ्या कानापर्यंत आले, मी पण लक्ष ठेवत होतो. आता असंच इथून मी जरांगे पाटलांच्या पर्यंत जाणार आहे, त्यांनाही विनंती करणार आहे. महाराष्ट्रात राजाभाऊ राऊतांच्याच ऐवजी इतर कोणता बी आमदार असता तर योगेश केदार सगळ्यात पहिल्यांदा त्याच्या अंगावर गेला असता. राजाभाऊ राऊत राजाभाऊ राऊत साहेबांची माहिती आम्ही बी घेतली आहे. इथं दोन चार वेळेस आलोय, इथं उपोषणला एकदा आलो होतो त्या तहसील कार्यालयासमोरच्या, पुन्हा जरांगे पाटलाच्या सभेलाही होतो, तिथेही मी बोललोय, इथल्या लोकांचे माझे परिचय आहे. या मराठा जातीसाठी लढणारा कार्यकर्ता म्हणजे राजाभाऊ राऊत आहे.
मराठा योद्धा आमदार राजूभाऊ राऊत तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आतापर्यंतचा आणि निश्चितपणे लढणार आहेत. आमदारकी बिमदारकी गेली उडत असं सुद्धा मनाचं धाडस ठेवलेलं आहे. पण असा एक हिरा आपल्याला गमावून चालणार नाही. माझ्या मराठा बांधवांना सुद्धा हात जोडून विनंती आहे, सगळ्याच बांधवांना, इथं असलेल्या बांधवांना आणि टीव्ही मीडियातून आणि सोशल मीडियातून बघणाऱ्या बांधवांना सुद्धा विनंती आहे, सगळीच माणसं विकलेले नसते. कुणीतरी सोशल मीडियात एखादी अशी पोस्ट सोडते ना, आपल्याला समज होते ना, आपण ते फॉरवर्ड करतोय, त्याच्यातनं गैरसमज वाटते. मोठ्या नेत्यांमध्ये कधी गैरसमज जास्त नसते, लक्षात ठेवा. खालच्या लोकांनी जर पेरायला चालू केलं तर ते रान जास्त फाटते. म्हणून राजा राऊतांवर काही लोकांनी टीका करायचा प्रयत्न केला, काही पक्षाचे काही सोशल मीडिया आहे, टीम आहे, त्या टीमना बऱ्यापैकी बदनाम करायचा प्रयत्न केलाय. पण हा काय ते माकड. पण आपल्याला तुम्ही सगळ्यांनी सुद्धा शांत डोक्यानं घ्या. तुम्ही कार्यकर्त्यांनी भाऊंची बाजू घेऊन जरांगे पाटलांच्या विरोधात बोलायचं आणि जरांगे पाटलांच्या सुद्धा कार्यकर्त्यांना मी विनंती करतो, त्यांची बाजू आपण घ्यायला असं मानून मानून म्हणतो मी, राजाभाऊंसारख्या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी बोलण्याची काय आवश्यकता आपली कोणाचीच नाही. मला तेवढा अधिकार आहे, मी विनंती करू शकतोय सगळ्या मराठा बांधवांना. दिवस रात्र ह्या जातीच्या भल्यासाठी काम करणारा मी सुद्धा एक सामान्य छोटा कार्यकर्ता आहे. माझा अधिकार आहे. माझ्या मराठा समाजाच्या पायावर डोकं ठेवून विनंती आहे, आपण आपल्या आपल्या भांडण करायचं नाही. तो काळ गेलाय. आपल्याला जे बांधासाठी बांधाचे भांडणं गावातले सरपंच बिरपंच लावायचे, कोणतर परक्याने येऊन शिकवले की भांडणासाठी दुसरे दोन दोन एकर एकणार माणसं आपण, आपले रक्त गरम आहेत, सावध राहायचं, आपण एकमेकाच्या विरोधात बोलायचं नाही. आणि म्हणून माझे मराठा समाजाला अजून एक सांगायचं आहे, मला मराठा समाजाला अजून द्यायचं आहे, ही ज्या स्मारकाच्या जाग्यात उभा राहिलो आपण, स्मारक काय भव्य दिव्य स्मारक आहे, हे सुद्धा राजाभाऊ राऊतांचं योगदान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक व्हायला आहे ना योगदान नाही का? अरे मग ज्यांना आपल्या जातीसाठी भांडत आला, जातीसाठी थोडं बहुत कोणा काम केलं, आपण त्या चांगल्या माणसाच्या विरोधात गेलं पाहिजे का? नाही. म्हणून जरांगे पाटलांच्याही कडे आज मी जाऊन विनंती करणार आहे. पाटील सुद्धा बोलायच्या मानसिकतेत नाहीत. पाटील म्हणजे आपल्याला बांधाचं भांडण नाही. त्यामुळे जरांगे पाटील सुद्धा अत्यंत प्रामाणिक कार्यकर्ता आपल्या ह्या चळवळीला मराठ्यांना भेटलेला आहे. आणि राजाभाऊ राऊत सुद्धा मराठ्यांच्या अस्मितेसाठी लढलेला कार्यकर्ता ह्या बार्शीला लाभलेला आहे. आपल्याला दोघांनाही सांभाळायचं आणि म्हणून हे दोघांमधले मतभेद कमी होण्यासाठी म्हणून मी इथं आज आलेलो आहे. सरकारचा पार्ट हा वेगळा आहे आणि राजाभाऊ राऊत साहेबांची जी भूमिका आहे की ही विधिमंडळामध्ये हा कायदा झाला पाहिजे. आज आपला ऐरणीवर विषय आहे. आजच्या सारखी धग पुढे दहा वर्षात राहील का नाही माहित नाही, पण आता भाऊनी जे पुढाकार घेतलाय तो सुद्धा स्तुत्य आहे. थोडा बहुत कायदा मला कळतोय, संविधानाचा मी अभ्यास केलेला आहे, प्रोसिजर मला माहिती आहे. त्यामुळं भाऊंनी जी काय भूमिका राजाभाऊंनी त्या पद्धतीनं विशेष अधिवेशनाची भूमिका, त्याला शिवसेनेचा प्रवक्ता म्हणून सुद्धा माझा पूर्ण पाठिंबा आहे. आणि मराठा समाजाचा कार्यकर्ता मराठा समाजाचा कार्यकर्ता म्हणून सुद्धा माझे सरकारला सुद्धा विनंती असणार आहे की आपण या बाबतीत एकदा विरोधकाच्या मनात काय कळू द्या हो. मागं आम्ही एकदा नियोजन केलं सरकारनं, काय केलं, सह्याद्रीला सर्वपक्षीय बैठक बोलवली होती. तुमच्या माहितीसह सांगतो, तुम्हाला थोडी माहिती असेल, पण मी त्या सिस्टम मध्ये होतो मधी.
बोलवली होती. आपलं म्हणणं काय म्हणजे आतापर्यंत सगळ्या सरकारांना काय वाटते की जर आम्ही निर्णय केला तर विरोधक त्याचं भांडवल करतील आणि एका जातीला फायदा दिला म्हणून दुसऱ्या सगळ्या जाती विरोधात घेतील आणि आम्हाला मतदानासाठी येणाऱ्या निवडणुकीत तोटा होईल अशी भीती सगळ्याच्याच मनात आहे बरं का. म्हणजे आता महायुती म्हणून किंवा महाविकास आघाडी नाही, मग ह्याच्यावर तोडगा काय करा, सगळ्याच पक्षाला बोलवा आणि तिथं मुद्दा काय ठेवा, ओबीसी मधून आरक्षण द्यायचं आहे किंवा नाही, तुमची भूमिका जाहीर करा. शेवटच्या क्षणापर्यंत आलो आणि शेवटच्या क्षणापर्यंत आल्यावर यांनी सगळ्यांनी टांगापलटी केला आणि पुन्हा सांगायला चालू केले कारण आम्हाला कोणी सांगितलंच नाही. आता आतली गोष्ट सांगतो, सह्याद्रीच्या मुख्यमंत्र्यांच्या अँटी चेंबरमध्ये आम्ही होतो. अजित दादा आले बैठकीला, आज कोण कोण आहे? खारगे साहेब, विकास खारगे म्हणून सचिव आहेत. खारगे साहेब तुमची जबाबदारी होती, कोणा कोणाला बोलवलं आहे? त्यांनी म्हणले मी पवार साहेबांना बोलवलो, उद्धव साहेबांना बोलवलो, सगळ्या नाना पटोले साहेब असतील सगळ्यांना निमंत्रण दिले, मेसेज केले. त्यांनी म्हणले मग पवार साहेब कसे काल नाहीत? कोण अजितदादाचे वाक्य आहे ते, पवार साहेब कसे काल नाहीत, तुमचं निरोप पोचला नाही वाटतंय त्यांना. मी स्वतः पवार साहेबांच्या सचिवांना, जे राऊत म्हणून आहेत राऊत, त्या सचिव साहेबांना बोललोय, साहेब येणार आहेत म्हणून निरोप आलाय. कोण? पवार साहेब येणार आहेत म्हणून निरोप आलाय. पण शरद पवार साहेबांनी शेवटाला काय केला, आले नाही. बोलते ते कन चालते ते पवार साहेब सुद्धा. या रोहित्या पवारानं लक्षात ठेवावं, त्याची यात्रा मी थांबविलोय. तुझ्या आज्याला तुझ्या चुलत्याच्या समोर आजी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतोय, शिवनेरीवर तुम्ही बघितलं असाल, तुमच्या चुलत्यानं शरदचंद्र पवारांनी तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव ला मराठ्यांच्या पाठीत खंजीर खुपसलाय. ते खंजीर त्या जी आर ची श्वेतपत्रिका कधी काढणार आहे तो ते ती भूमिका मी त्यावेळेस महाविकास आघाडी सरकार असताना मांडली होती आणि आज मी अजितदादा असल्यावर बोलतोय ना रोहित्याला आणि सुप्रियाताईला मी विचारतोय, तुझ्या आज्यानं काय केलाय? आजच का त्याचा लागाव पवार साहेब रोहित्याचा आजा, अरे तुला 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 जर मराठ्याची एवढीच काळजी असेल, ह्या रोहित पवाराची यात्रा सुद्धा थांबवली होती, आंदोलन चालले सगळ्या महाराष्ट्रात आणि ह्यानं संघर्ष यात्रा काढाला. अरे ही काय तुझी पद्धत लागली, हॅट मला चाल आज थांबेल ना तर कपडे फाडेल. थांबावं लागले रात्रीपर्यंत रोहित पवार माझ्या का आव्हानावर रोहित पवारने यात्रा थांबवली आपण. मराठा सगळ्या महाराष्ट्राला बंदी नाही, याला काय आमचा काय लाडका लेकरू गेला काय समाजाचा? रोहित पवारांना त्या त्या बैठकीत ह्याने अंग झाडला सगळ्यांनी, पण आता राजाभाऊ राऊतांनी फार चांगली मेक मारलेली आहे. मला तुमचं देवेंद्रसोबत संबंध चांगले आहेत, मा तुमचं अध्यक्षांसोबत संबंध चांगले आहेत. एकदा होऊन जाऊ द्या, दूध का दूध पाणी का पाणी, एकदा हो द्या अधिवेशन.
आणि रोहित्या आपला आमदार आहे, रोहित्या ओबीसीतून आरक्षण म्हणतोय का नाही एकदा आम्हालाही बघू द्या, म्हणू दे की, बघू दे की. भाजपचा एखादा कोण आमदार बोलत नाही त्याला त्याच्या घरावर जाऊन आपण आंदोलन करू. चला कोण बघणार, मी लोकांना लगेच राजीनामा आपला, कुठला शिवसेना कुठला भाजप आणि कुठलाही काय, राजाभाऊ राऊत तसे ते सगळे मिळून. पण एकदा उद्धव ठाकरे, एकदा एकदा ह्या उद्धव ठाकरेंना, ते बी आमदार आहे, बाहेर आता बैठकीचा संबंध ठेवायचा नाही, तुझा यायला पाहिजे, प्रत्येक वेळेस गैरहजर असते. उद्धव ठाकरे घराच्या परिषदेमध्ये सभागृहात आलं पाहिजे. मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी मधूनच आरक्षण दिलं पाहिजे. एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा मराठ्याला पन्नास टक्क्याच्या आतच कायदा करावा, पण ते कायदा त्या दिवशी करावा सगळ्यांनी मिळून. तुम्ही कुणीही एकमेकावर ढकलायचं आता कारण नाही. अरे त्या बिचाऱ्या मनोज जरांगे पाटलांना किती दिवस उपोषणाला बसवायचं आपण, त्यांना किती दिवस पुढे पुढे करायचं? ह्या एकमेकावर ढकला ढकल्या सगळ्या बंद झाल्याच पाहिजेत. म्हणून शरदचंद्र पवार साहेबांनी जास्त शिकवावं रोहित पवाराला, कारण पवार साहेब त्या सभागृहाचे मेंबर नाहीत. आज आता रोहित करेलच की त्याला, रोहितच्या फॉलोअर लोकांनी सोशल मीडिया ट्रोलरनी ध्यानात घ्यावं. तुमच्या लोका कुठल्याही तुमच्या कुठल्याही जाणीवपूर्वक केलेल्या ट्रोलरला आम्ही इटी कोल्ह्यासारखं बोलतोय, इटी. त्यामुळे तुम त्याची काळजी नाही. रोहित दादा असतील, आपण त्यांना अवघड बोलू, रोहित पवार साहेब असतील, सगळे आमदार असतील. आता तुमच्या सोलापुरातले काय आमदार तर फार पळून जायचं, निवेदन घेऊन चालल्यावर हर नको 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 नको.
प्रत्येक आमदाराला खासदाराला पत्र दिली सगळ्याला.
हा पत्र द्यायला हर काय झालंय असं असं, अरे एवढं काय घाबराला, द्या ना, हो द्या की, तुम्हाला मतदान दिले ना मराठ्यांनी बी, चला होऊन जाऊ द्या. पण विरोधकांनी कायम दुटप्पी भूमिका सोडावी, मराठ्यांच्या हिताची भूमिका घ्यावी. मराठ्यांमध्ये फूट पडण्यासाठी खतपाणी इथल्या दिलीप सोपलांनी सुद्धा करू नये. दिलीप सोपल साहेबांना माझी विनंती आहे की साहेब, तुमची भाषणं आम्ही ऐकलेत, तुम्ही कुठली निवडणूक किती याच्यावर निवडणूक जिंकली, पुन्हा पाईप टाकले, पुन्हा नुसत्याच तोट्या लावल्या, असलं तर असल्या जर तीन तीन टर्म काढल्याचं तसं खोटेपणा तुम्ही सांगायला तुम्ही किती खोटे आहे. पण राजाभाऊ राऊतांनी एक स्मारक केलेला आहे, अनेक विकास कामं सुद्धा केलेले आहेत. मी काय मराठा मंदिर केलेलं आहे. दिलीप हा माननीय दिलीप माननीय दिलीप सोपल साहेबांनी मराठ्यांना ओबीसी मधूनच आरक्षण ह्याची भूमिका बी जाहीर करावी आजच. ठीक आहे, ये व त्यांना त्यांना जर काय समजा पाच वाजेतून आंदोलन आहे, हे तुमचं आंदोलन कधी रोजच, पण आज पाच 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 आहे की नाही? तुम्हाला जर राजाभाऊ राऊताच्या समोर येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या इथं तुम्हाला भीती वाटत असेल, ह्याच्या समोर याला सहा वाजता या आणि शिवाजी महाराजांच्या स्मारकापाशी आणून तुमच्या तुमच्या कार्यकर्त्यात फोटो काढा की माझा ओबीसीतून आरक्षणाला पाठिंबा जाहीर आहे. केलं पाहिजे की नाही? सहा वाजता होते की म्हणजे हे नसते इकडं. तुम्हाला माझ्या समोरासमोर यायचं नसेल तर तसं कशी मोकळीक ठेवा समाजानं, आहे की नाही? पण आता आपण सगळ्यांनी गैरसमज न करता, आणि भाऊ तुम्हाला विनंती आहे, तुम्ही मनाचं मोठेपण असलेले व्यक्तिमत्व आहे, म्हणून दादा जरांगे पाटलांच्याही मनात तुमच्याविषयी काही असं वैरत्व नाही. त्यांना समा मी आंदोलनाचा मोरक्या होतो काही काळ, माहित आहे आम्हाला दबाव काय असतोय, लोकांचा दबाव असते, दुसऱ्या पक्षाचा दबाव असते, प्रत्येक जण काहीतरी म्हणायला असते, ते टेन्शन मोठं असते. आम्ही पण लोकांच्या विरोधात बोलत होतो. त्यामुळे जरांगे पाटलांनी सुद्धा एखादी चुकून काही तुम्हाला बोलले असतील तर तुम्ही सुद्धा ते मनाला लावून घेऊन या असं माझी तुम्हाला विनंती आहे. तुमचा तसा मनाचा मोठेपणा आहे, अरे आपलंच आहे समाज, आपला मायबाप आहे, आपण मायबाप म्हणून चालणारे माणसं. त्यामुळं मी मान्य मनोज दादांना सुद्धा विनंती करतो की आपला हिरा आहे, आपण त्या हिऱ्याला जपलं पाहिजे. जेणे प्रस्थापित आमदार आहे त्याच्या विरोधात वातावरण आता त्या सगळ्या प्रस्थापितांचा टांगापलटी योग्य वेळी केला जाईल, त्याची काळजी नसावी. आम्ही आधी समाजाचे आहे, मग राजकीय पक्षाचे आहे. समाजासाठी कधीही राजकीय पक्षाच्या पदाला असं तिलांजली द्यायची तयारी ठेवणारा योगेश केदार आहे. एक रुपयाच्या मिंद्यात मी सरकारचं नाही, माझ्या अजून मी व्यागणार आहे. गाडीत स्वतः मी चुरमुरे ही खाणारा माणूस आहे, म्हणून सरकारच्या विरोधात सुद्धा आजपर्यंत बोलायला देणारा माणूस मी नाही, ह्याच्या पुढे नाही. आणि मी म्हणून शरद पवाराच्या बी घरावर जाऊ शकतोय, रोहित पवाराची यात्रा थांबवू शकतोय, तेवढा अधिकार माझा आहे की मी मनोज दादांना सुद्धा विनंती करू शकतोय. आजही मी माझं पद टिकून ठेवलेले आहे, म्हणून हा वाद मिटला पाहिजे एवढी एक मी भूमिका छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणासमोर करतो आणि मी दोन शब्द संपवतो. आणि आज मला अजून एक विशेष मी तिथं हा मग अजून मला मी मग ऐकलं बघितलं, मागं बसून मी ऐकत होतो, इथल्या अठरा पगड जातीच्या लोकांनी राजाभाऊ राऊतांना पाठिंबा दिला. का लहुजी सेनेचे, जय लहुजी, लहुजी सेनेचा पाठिंबा आहे. सगळ्या जातीपातीच्या लोकांनी येऊन राजाभाऊंना पाठिंबा दिला. अरे याचा अर्थ असा आहे की मराठ्यांचा प्रश्न सोडवण्या, मुस्लिम समाज बांधवांचे मराठ्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी मराठ्यांच्या सोबत सगळ्या जातीपातीचे सर्वसामान्य लोक आहेत, त्यामुळे हा प्रश्न सुटावा अशीही विनंती आहे. आणि माझा जाहीर पाठिंबा विशेष अधिवेशनासाठी आहे एवढं जाहीर करतो, विनंती करतो. दोन शब्द सांगतो.
आज या ठिकाणी जे मराठा चळवळीतले माझे सहकारी मित्र केदार यांनी या ठिकाणी सर्व मराठा समाज आणि सर्व मराठा समाज बांधवांना पाठिंबा देण्याकरता आलेल्या सर्व बांधवांसमोर आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे.
सारखं मागं पुढे ये. थोडं इकडं सरकी थोडं.
मगाही आंदोलन सुरू करताना केदारजी या ठिकाणी प्रामाणिकपणाने सांगतो की आम्ही कुठलंही कुणाच्याही बद्दल चुकीचं वक्तव्य करण्याकरता या ठिकाणी बसलेलो नाहीत.
थोडं पुढे जाऊ का?
आम्हाला ती भूमिका घ्यायची नाही.
नाही नाही, थोडं आडवं येत सर.
समाजामध्ये कुठलीही फूट पाडायची नाही, या भूमिकेशी मी ठाम आहे.
थोडं मला आकडून घ्या की जरा.
मला सगळ्या आपल्या जुन्या जाणत्या माणसांनी फोन केले, सोलापूरच्या पण सगळ्या मंडळींना आपलाही फोन आलेला आहे. त्यामुळं आरक्षण कुठेही भरकटू नये या मताचा शंभर टक्के मी आहे. माझ्या सर्वसामान्य गोरगरीब मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे याच भूमिकेतून आपण सगळेजण कार्यकर्ते आपापल्या पद्धतीनं ही चळवळ उभा करत असताना या ठिकाणी मी जी आमदार म्हणून भूमिका घेतलेली आहे आणि ही भूमिका शेवटपर्यंत कडला जाण्याकरता तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी सहकार्य करावं. कारण या ठिकाणी आपण उपोषण आंदोलन करू शकतो बांधवांनो, संसद आणि विधानसभा या कायदेमंडळामध्येच आपला हा प्रश्न सुटणार आहे. आणि जी दुटप्पी भूमिका बाहेर घेतली जाते ही ओबीसीतनं आरक्षण मराठा समाजाला द्यायचं का नाही, द्यायचं असेल तर द्या म्हणून हात वर करा, नसेल तर नाही म्हणून करा. आणि ज्या मराठा बांधवांना ओबीसीतनं आरक्षण नकोय त्याही बांधवांनी, ते आपलेच बांधव आहेत, त्यांनी आपलं प्रतिज्ञापत्र शासनाकडे द्या, मला इतर ह्याच्यातनं आरक्षण राहू द्या, मला ओबीसीत नका. आणि ही प्रामाणिक भूमिका घेऊन या ठिकाणी मी माननीय अध्यक्ष नार्वेकर साहेब यांना विनंती केली आहे. आणि मला आणखीन विनंती करायची आपल्या सगळ्या माध्यमात माध्यमांच्या माध्यमातून नार्वेकर साहेबाला, नार्वेकर साहेब आपण या गोष्टीला उशीर लावू नका, तातडीनं सर्व पक्षीय नेत्यांची बैठक बोलवा. त्या सर्व पक्षाला सुद्धा मी पत्र दिले, ताबडतोब विधानसभेचं अधिवेशन विधानसभेच्या आत बोलवण्याची तुम्ही कारवाई करा. आचारसंहिता झाल्यानंतर, निवडणुका झाल्यानंतर आमचा हा आपला जो गोरगरीब मराठा समाज बांधव आहे या मराठा समाज बांधवाची फसवणूक होणार आहे बांधवांनो, मी प्रामाणिकपणाने सांगतो. त्यामुळे राज्यातील माझ्या सगळ्या मराठा समाज बांधवांना विनंती करतो की फसवणूक होण्यापेक्षा सगळ्या आमदारांच्या घरोघरी जावा, सगळ्या आमदारांकडनं अधिवेशन विशेष बोलवावं अशा पद्धतीचं पत्र घ्या आणि त्या ठिकाणी सगळ्या पक्षांनी आपापली भूमिका स्पष्ट करावी आणि विशेष अधिवेशन त्या ठिकाणी बोलवावं. या ठिकाणी मराठा समाजामध्ये कुणी फूट पाडण्याचा प्रयत्न करू नये. आता मला आनंद झाला, केदारी साहेबांनी सांगितलं, मी ऐकून होतो वान्यराची गोष्ट, नक्कीच त्या पण वान्यरांनी इथे येऊन महाराजांच्या पाया पडून आपली भूमिका स्पष्ट करावी, कारण कुठेही काळ्या आणि काटक्या खावण्याचं काम या ठिकाणी कोणी करू नये. माझी नम्रतेची विनंती आहे, गरजवंत मराठ्याच्या लेकरांसाठी ज्यांची आई खुरपायला जाते, वडील शेतामध्ये काम करायला जातो, त्यांच्याही बाबतीमध्ये बांधवांनो एक प्रश्न आहे, त्याचं डिजिटल लावले आज सगळ्या माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदेजी साहेब, त्याचबरोबर फडणवीस साहेब, अजितदादा साहेब, हसन मुश्रीफ साहेब आणि चंद्रकांतदादा पाटील साहेब या सगळ्यांना विनंती केलेली आहे, यापुढं लवकरात लवकर सगळ्या समाजातील बांधवांना सगळंच उच्च किंवा छोटं शिक्षण शंभर टक्के शिक्षण मोफत करावं मुलींप्रमाणे, अशा पद्धतीची मी मागणी केलेली आहे. आणि त्या मागणीला या ठिकाणी प्रतिसाद शासनाने द्यावा. कारण खुरपायला जाणाऱ्या माझ्या माता माऊलीच्या लेकराला जर इंजिनिअरिंगला किंवा मेडिकलला ऍडमिशन घ्यायचं म्हणलं किंवा उच्च शिक्षण, त्यामध्ये खऱ्या अर्थानं त्या माऊलीच्या डोळ्यामध्ये अश्रू येत आहे. आणि ती मागणी मुलींना ज्या पद्धतीने मोफत शिक्षण केलेलं आहे ती मागणी घेऊन माझे मित्र केदारजींना आम्ही या ठिकाणी माननीय शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजित दादा, चंद्रकांत दादा, मुश्रीफ साहेब आणि विरोधी पक्षाला सुद्धा आम्ही त्याचं पत्र देऊ. सगळ्यांनी मिळून तो मराठा समाज बांधवासाठी निर्णय घ्यावा. दुसरा जो निर्णय, जिल्ह्याच्या ठिकाणी मराठा समाजाच्या मुला मुलींना वसतिगृह, तालुक्याच्या ठिकाणी मुला मुलींना वसतिगृह, अशा पद्धतीची आज या ठिकाणी आम्ही मागणी करतोय. आणि सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन या ठिकाणी अधिवेशन घेण्याच्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी या ठिकाणी एकजूट दाखवावी एवढीच विनंती करतो. एक लाख एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.